मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग.
कोणतीही संगीताची पार्श्वभूमी नसताना नाशिकमधील येवल्याची बालगायिका आम्रपाली पगारे या चिमुकलीने इंडियन आयडॉलच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. आम्रपालीचे कोणतेही शास्त्रीय शिक्षण नाही, मात्र तिचा आवाज ऐकला की ऐकणारा क्षणभर मंत्रमुग्ध होऊन जातो. अशा सुरेल आवाजात गाणारी येवला तालुक्यातील नांदूर गावात राहणारी आम्रपाली पगारे अर्थात येवल्याची बालगायिका हिने सोनी मराठी वाहिनीवरील इंडियन आयडल कार्यक्रमाच्या निवड चाचणीच्या अंतिम फेरीपर्यंत धडक मारली आहे. सध्या ती नववीत शिक्षण घेत आहे. नांदूर गावातील गौतम पगारे यांची ही मुलगी. आम्रपालीचे वडील संगीत वाद्य वाजवण्याचा व्यवसाय करत आपला उदरनिर्वाह करतात. त्यामुळे आम्रपाली सुद्धा लहानपणापासून वडिलांसोबत जात असल्याने तिला गायनाची आवड आहे. दरम्यान तिने इंडियन आयडलच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे.
आणि माझी आई, वडील व काका हे मला गायन शिकवतात, त्याच्यामुळे मला खूप खूप गायनाची आवड निर्माण झाली. आणि आता एक रियालिटी शो येत आहे इंडियन आयडल marathi, या शोमध्ये मी भाग घेतलेला आहे आणि या शोमध्ये मी भाग घेतल्यानंतर आता त्याच्यात माझं सिलेक्शन झालेलं आहे.
आता सध्या तिथं इंडियन आयडल marathi कार्यक्रमाला तिची निवड झाली आणि हे ऐकून, ही बातमी ऐकून आम्हाला खूप खूप आनंद झाला. आणि मग ती कार्यक्रम ऑनलाईन होता. इथे आम्ही खेडेगावावर असतो, त्याच्यामुळं आमच्या गावात काही रेंज वगैरे राहत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या शिक्षकाच्या घरी गेलो. जाधव सर यांनी त्यांच्या मुला मुलीने ह्या याच्यामध्ये भरपूर मदत केली. जर कदाचित आम्ही तिथे गेलो नसतो तर कदाचित इंडियन आयडलला आम्ही आमचं भाग घेणं अशक्य असतं. आज त्यांच्यामुळं आम्ही तो भाग घेतला आणि त्याच्यात ती सिलेक्ट झाली.
इंडियन आयडलच्या अंतिम फेरीत पोहोचल्याने तिचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे.
भी जा तू भी जा ओ भी जा.